ब्रँड हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा मोठ्या कंपन्या किंवा प्रसिद्ध व्यक्ती.
महागड्या वस्तू.
बरोबर. पण आज आपण ज्या स्रोतावर बोलणार आहोत तो म्हणतो की प्रत्येक सामान्य माणूस, मग तो दुकानदार असो, शिक्षक असो किंवा अगदी विद्यार्थी, तो स्वतःचा एक ब्रँड असतो.
हो, आणि ही कल्पना सुरुवातीला जरा विचित्र वाटू शकते.
हो ना, असं वाटतं की आपण स्वतःची जाहिरात करतोय. याबद्दल काही म्हणले का स्रोतामध्ये?
अगदी. हा एक खूप चांगला प्रश्न आहे आणि स्रोताची सुरुवातच याच गैरसमजाला दूर करण्यापासून होते.
अच्छा.
त्यांच्या मते personal branding म्हणजे जाहिरात किंवा दिखाऊपणा नाही, ती आहे स्पष्टता.
स्पष्टता.
हो, म्हणजे जर आपण स्वतःबद्दल, आपल्या कामाबद्दल, आपल्या मूल्यांबद्दल स्पष्ट नसू, तर लोक आपल्याबद्दल त्यांचे स्वतःचे निष्कर्ष काढतील आणि ते कदाचित चुकीचे असू शकतात.
किंवा आपल्या नियंत्रणाबाहेरचे असू शकतात.
अगदी. त्यामुळे ही प्रक्रिया स्वतःला विकण्याची नाही, तर स्वतःला अधिक चांगल्या आणि प्रामाणिकपणे व्यक्त करण्याची आहे.
वा, म्हणजे आपल्याबद्दलची इतरांची मतं नशिबावर सोडण्याऐवजी ती जाणीवपूर्वक घडवणं, हे खूपच शक्तिशाली आहे.
आहेच.
स्रोतानुसार पर्सनल ब्रँड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुम्ही खोलीत नसताना लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे आहे.
आणि त्यावर नियंत्रण मिळवणं शक्य आहे.
बरोबर.
आणि हे नियंत्रण मिळवण्यासाठीच स्रोताने चार मुख्य आधारस्तंभ सांगितले आहेत. हे चार स्तंभ समजून घेतले की मग कोणीही आपली एक सकारात्मक आणि प्रभावी ओळख निर्माण करू शकतं.
तर मग आजची आपली मोहीम आहे या चार स्तंभांचा सखोल अभ्यास करून ही प्रक्रिया नेमकी कशी काम करते हे समजून घेणं.
चला तर मग.
चला मग थेट पहिल्या स्तंभापासून सुरुवात करूया. आणि मला वाटतं हा सगळ्यात अवघड असू शकतो, तो म्हणजे तुमची खासियत ओळखणं. अनेकांसाठी हाच पहिला अडथळा असतो. माझ्यात असं खास काय आहे हा प्रश्नच खूप मोठा वाटतो. यावर मात करायला काही सोप्या पद्धती सांगितल्या आहेत का?
हो, नक्कीच सांगितले आहेत. आणि गंमत म्हणजे लोकांना वाटतं खासियत म्हणजे जगात सर्वश्रेष्ठ असणं, पण तसं नाहीये.
अच्छा.
खासियत म्हणजे तुम्ही तुमच्या वर्तुळात, तुमच्या ओळखीत कोणत्या गोष्टीसाठी ओळखले जाता. त्यासाठी स्रोतामध्ये खूप सोपा मार्ग सांगितला आहे.
काय आहे तो?
तुमच्या जवळच्या 10 मित्रांना किंवा सहकाऱ्यांना एक साधा प्रश्न विचारायचा.
ओके.
जर तुम्हाला कोणत्या तरी विषयावर माझ्याकडून सल्ला हवा असेल तर तो कोणता विषय असेल?
वा, ही कल्पनाच खूप छान आहे. कारण आपण स्वतःबद्दल जे विचार करतो त्यापेक्षा लोक आपल्याला वेगळ्याच गोष्टींसाठी ओळखत असू शकतात.
अगदी.
पण समजा या 10 लोकांकडून 10 वेगवेगळी उत्तर आली तर? म्हणजे एकाला वाटतं की मी गुंतवणुकीवर चांगला सल्ला देतो, दुसऱ्याला वाटतं की मी पार्ट्यांचं आयोजन छान करतो, मग माझी खासियत कोणती?
हा, ही खूप महत्वाची शंका आहे आणि इथेच दुसरा टप्पा येतो. स्रोतामध्ये म्हटलं आहे की तुमची खासियत ही 3 गोष्टींच्या संगमावर असते.
तीन गोष्टी कोणत्या?
एक, तुम्हाला कोणती गोष्ट करायला मनापासून आवडते.
दुसरं, तुम्ही कोणत्या गोष्टीत इतरांपेक्षा नैसर्गिकरित्या चांगले आहात.
आणि तिसरं?
आणि तिसरं, लोकांना तुमच्याकडून कोणत्या गोष्टीची गरज आहे. जेव्हा या तिन्ही प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी मिळतात, अगदी बरोबर.
ती तुमची खरी खासियत असते.
गुंतवणुकीचा सल्ला देणं तुम्हाला खरंच आवडतं का आणि त्यात तुम्ही चांगले आहात का, या प्रश्नांमधून मग तुम्हाला तुमची दिशा सापडते.
म्हणजे खासियत शोधणं ही एक प्रकारे आत्मशोधाची प्रक्रिया आहे. ती एका रात्रीत सापडेल असं नाही.
नाहीच.
पण एकदा का ती सापडली की पुढचा प्रवास सोपा होतो. समजा एखाद्या व्यक्तीने ठरवलं की मी लहान व्यवसायांना कमी खर्चात मार्केटिंग करायला मदत करणं ही माझी खासियत आहे. मग पुढे काय?
इथूनच दुसरा आधारस्तंभ सुरू होतो आणि तो आहे सातत्य.
कन्सिस्टन्सी.
सातत्य, हो. एकदा का तुम्ही तुमची खासियत ठरवली की तुमच्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून ती दिसली पाहिजे. तुमच्या सोशल मीडिया प्रोफाईलपासून ते तुम्ही लोकांना भेटल्यावर काय बोलता, या सगळ्यामध्ये एक समानता हवी.
पण सातत्य या शब्दाचा अनेकदा चुकीचा अर्थ घेतला जातो. लोकांना वाटतं की तेच ते बोलत राहणं.
हो, हे खरंय.
पण माणसं बदलतात, त्यांचे विचार विकसित होतात. मग अशावेळी सातत्य राखणं म्हणजे एकाच जागी अडकून पडण्यासारखं नाही का?
खूपच छान मुद्दा आहे हा आणि स्रोताने यावर खूप छान प्रकाश टाकलाय. सातत्य म्हणजे काय करायचं म्हणजे the what यात अडकणं नाही.
मग?
तर का करायचं म्हणजे the Y याच्याशी प्रामाणिक राहणं. तुमचं मूळ उद्दिष्ट किंवा तुमची मूळ मूल्य स्थिर असली पाहिजेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, ज्याची खासियत लहान व्यवसायांना मदत करणे आहे, तो आज फेसबुक मार्केटिंगबद्दल बोलू शकतो. 6 महिन्यांनी नवीन तंत्रज्ञान आलं तर तो इंस्टाग्राम रील्सबद्दल बोलेल.
अच्छा.
इथे काय बदललं पण का, म्हणजे लहान व्यवसायांना मदत करण्याची तळमळ ती तशीच राहिली. ह्यालाच खरं सातत्य म्हणतात आणि हेच लोकांच्या मनात विश्वास निर्माण करतं.
हे अगदी पटलं. म्हणजे एकदा का लोकांच्या मनात आपली एक विश्वासार्ह प्रतिमा तयार झाली की आपलं काम सोपं होतं. पण स्रोत इथेच थांबत नाही.
नाही.
तो म्हणतो की फक्त स्वतःची ओळख निर्माण करून भागत नाही, तर त्या ओळखीचा इतरांना काय फायदा होतो हे महत्वाचं आहे. आणि इथेच तिसरा आधारस्तंभ येतो, नाही का, मूल्य देणं.
बरोबर. आणि हा सर्वात महत्वाचा स्तंभ आहे असं म्हटलं तरी चालेल. पर्सनल ब्रँडिंगचा उद्देश मला बघा मी किती हुशार आहे हे दाखवणं नाहीये.
तर?
तर माझ्या ज्ञानाचा किंवा अनुभवाचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे दाखवणं आहे. जोपर्यंत तुम्ही लोकांच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक भर टाकत नाही, तोपर्यंत तुमचा ब्रँड पोकळ राहतो.
पण मूल्य देणे ही कल्पना थोडी अस्पष्ट वाटू शकते. म्हणजे नक्की काय करायचं? रोज लोकांना मदत करत फिरायचं का? किंवा आपलं सगळं ज्ञान फुकट वाटायचं?
हा हा हा
Sell your execution.
Exactly. याचा अर्थ असा की तुम्ही जे काही करता त्याबद्दलची माहिती, टिप्स, प्रक्रिया तुम्ही मोकळेपणाने लोकांना सांगा. पण जेव्हा तेच काम प्रत्यक्ष करून देण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही त्याचे पैसे घ्या.
हे उदाहरण देऊन स्पष्ट करता येईल का?
नक्कीच. समजा एक ग्राफिक डिझायनर आहे. तो सोशल मीडियावर चांगला लोगो कसा बनवायचा याचे 5 नियम यावर माहिती देऊ शकतो. किंवा रंगांचा वापर कसा करावा. हे झालं ज्ञान वाटणं. यामुळे लोकांच्या मनात त्याची एक तज्ज्ञ म्हणून प्रतिमा तयार होते.
बरोबर.
आता जेव्हा एखाद्या कंपनीला प्रत्यक्ष स्वतःसाठी लोगो बनवून हवा असेल तेव्हा ते कोणाकडे जातील?
ज्याने त्यांना आधीच विनामूल्य मदत केली आहे त्याच्याकडे.
अगदी. तेव्हा तो डिझायनर त्या कामासाठी म्हणजे अंमलबजावणीसाठी पैसे आकारू शकतो. हेच खरं मूल्य देणं आहे.
वा, म्हणजे मूल्य देण्याने आपण आपलंच नुकसान करत नाही, उलट आपण आपल्यासाठी भविष्यातल्या संधी निर्माण करत असतो.
हो.
आणि मला वाटतं आजच्या जगात हे ज्ञान वाटण्याचं किंवा मूल्य देण्याचं सर्वात मोठं माध्यम म्हणजे इंटरनेट. आणि हाच आपला चौथा आधारस्तंभ आहे, ऑनलाईन अस्तित्व.
अगदी. Online presence. स्रोत तर असं म्हणतो की आजच्या काळात जर तुम्ही ऑनलाईन जगात दिसत नसाल तर तुम्ही अस्तित्वातच नसल्यासारखे आहात.
इतकं महत्वाचं?
हो. सोशल मीडिया आता फक्त मनोरंजनाचं साधन राहिलेलं नाहीये, तर ते तुमचं एक जिवंत CV किंवा पोर्टफोलिओ आहे. तुम्ही काय शेअर करता, काय लिहिता, कोणाच्या पोस्टवर काय कमेंट करता, या सगळ्यावरून लोक तुमच्याबद्दल मत बनवत असतात.
पण इथे एक धोका पण आहे. सतत ऑनलाईन राहण्याच्या दबावामुळे अनेक जण दिखाऊपणाच्या जाळ्यात अडकतात. मग प्रामाणिकपणा आणि ऑनलाईन अस्तित्व यांचा मेळ कसा घालायचा?
बरोबर. स्रोतामध्ये यावर एक धोक्याचा इशाराही दिला आहे. ऑनलाईन अस्तित्व म्हणजे 24/7 ऑन असणं नाही किंवा प्रत्येक ट्रेंडिंग विषयावर मत देणंही नाही.
मग काय महत्वाचं आहे?
महत्वाचं आहे की तुम्ही निवडलेल्या एका किंवा दोन प्लॅटफॉर्मवर तुमच्या खासियतीशी संबंधित दर्जेदार आणि सातत्यपूर्ण काम करणं. हजारो फॉलोअर्सच्या मागे धावण्यापेक्षा तुमच्या कामात रस असलेले 100 लोक जोडणं जास्त प्रभावी ठरतं.
Depth, not just reach.
Yes.
आणि प्रामाणिकपणाबद्दल काय?
प्रामाणिकपणा टिकवण्यासाठी स्रोत एक सोपा नियम सांगतो. तुमच्या प्रक्रियेबद्दल बोला, फक्त परिणामांबद्दल नाही.
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला मिळालेलं यश दाखवण्याबरोबरच ते मिळवण्यासाठी किती मेहनत लागली, काय चुका झाल्या हेही सांगा. यामुळे लोकांना तुमच्याशी जोडल्यासारखं वाटतं. तुमची प्रतिमा अधिक मानवी आणि विश्वासार्ह वाटते.
तर हे चार स्तंभ, खासियत, सातत्य, मूल्य आणि ऑनलाईन अस्तित्व, हे एकमेकांशी किती घट्ट जोडलेले आहेत हे आता स्पष्ट दिसतंय. पण या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे? फक्त प्रसिद्ध होणं?
नाही, अजिबात नाही. स्रोतामध्ये यावर एक अतिशय मार्मिक वाक्य आहे. ते म्हणतात, प्रसिद्ध होण्याचं ध्येय ठेवू नका, आवश्यक बनण्याचे ध्येय ठेवा.
Don't aim to be famous, aim to be essential.
बरोबर. प्रसिद्धी आज आहे, उद्या नाही. पण जर तुम्ही लोकांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या कामात आवश्यक बनलात तर तुमची गरज कधीच संपत नाही.
यासाठीच स्रोतामध्ये महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग यांची उदाहरणे दिली आहेत.
ही नावं खरं तर डिजिटल युगाच्या खूप आधीची आहेत.
हो, पण पर्सनल ब्रँडिंगची तत्व त्यांनाही तंतोतंत लागू पडतात.
कशी?
विचार करा, महात्मा गांधी म्हटल्यावर सत्याग्रह आणि अहिंसा हे शब्दच डोळ्यासमोर येतात. ही त्यांची खासियत होती.
बरोबर.
त्यांनी आयुष्यभर त्या मूल्यांमध्ये सातत्य दाखवलं. त्यांनी देशाला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवून जे मूल्य दिलं ते अतुलनीय आहे आणि त्यांचं अस्तित्व हे त्यांच्या भाषणांमधून, लेखांमधून, पदयात्रांमधून संपूर्ण देशात जाणवत होतं.
ही काही स्वतःला मोठं दाखवण्याची किंवा काहीतरी खोटं निर्माण करण्याची कला नाहीये.
नाहीच.
उलट आपल्या आत जे सर्वोत्तम आहे, जे खरं आहे, त्याला एका शिस्तबद्ध पद्धतीने जगासमोर आणण्याची ही एक प्रामाणिक प्रक्रिया आहे.
आणि याचा परिणाम खूप मोठा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपलं नाव, काम आणि प्रतिमा यावर इतकी मेहनत घेऊन आपला ब्रँड तयार करते, तेव्हा तिला संधी शोधत फिरावं लागत नाही.
संधी त्या व्यक्तीला शोधत येतात.
अगदी. स्रोतातील शेवटच्या काही ओळी तर खूपच प्रभावी आहेत. काही दारं आपोआप उघडतात आणि काही खास त्या व्यक्तीसाठी तयार होतात.
अगदी. खराच, हे ऐकून खूप प्रेरणा मिळते. म्हणजे आपलं व्यावसायिक भवितव्य हे फक्त योगायोगावर किंवा इतरांच्या मर्जीवर अवलंबून राहत नाही, तर ते आपल्या हातात येतं.
हो, आणि म्हणूनच आजच्या चर्चेनंतर प्रत्येकाने विचार करण्यासारखा एक प्रश्न स्रोत आपल्यासमोर ठेवतो. ती एक निवड आहे.
निवड.
हो, आपण आपल्या ओळखीच्या आणि प्रतिष्ठेच्या निर्मितीमध्ये एक निष्क्रिय प्रवासी बनून राहणार आहोत की तिचे वास्तुविशारद बनून आपलं भविष्य स्वतःच्या नियंत्रणात घेणार आहोत.